हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे allinonemansi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत मटार पनीर, तेही अगदी घरच्या घरी. पण टेस्टला मात्र हे अगदी हॉटेलमध्ये किंवा धाब्यावर मिळते ना तेवढीच टेस्टी आणि मस्त अशी भाजी बनणार आहे. तर चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात मटार पनीर. तर त्यासाठी सर्वात पहिला पॅनमध्ये आपण घेऊयात एक चमचा तेल आणि एक चमचा बटर. तेल आणि बटर एकत्र मिक्स केल्यामुळे बटर लगेच करपतही नाही, नाहीतर शक्यतो तो लगेच करपायला सुरू होतो, पण तेल मिक्स केल्यामुळे तो कुठेही करपत नाही. आता या मिश्रणामध्ये आपण पनीर आहेत ते एक दोन ते तीन मिनटं चांगले फ्राय करून घेणार आहोत. पनीर जास्त ही शिजवत नाही राहायचे आहेत, अगदी दोन मिनटं. आणि असे केल्यामुळे काय होते की भाजीमध्ये पनीरची टेस्ट अजून वाढते. तर आता इथे मी वजनी प्रमाणाप्रमाणे पाव किलो म्हणजे अडीचशे ग्राम असे मी पनीर घेतलेले आहेत. तर पनीरचे असे छोटे छोटे पीस करून त्यांना थोडेसं अगदी हलकेच गोल्डन ब्राऊन होईपर्यंत असे आलटून पालटून त्यांना आपण चांगले भाजून घेऊयात. तर आता सर्व पनीर इथे भाजून झालेले आहेत. आता हे सर्व मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आता ग्रेव्ही करण्यासाठी इथे दोन मोठ्या आकाराचे कांदे उभे चिरून घेतले आहेत, टमाटर घेतले आहेत तेही छान पिकलेले, अगदी किंचित म्हणजे थोडेसे गरम मसालेही मी घेतलेले आहेत, खडे मसाले, थोडेसे आले आणि चार ते पाच पाकळ्या लसूण घेतलेले आहे. तर जे पनीर भाजून उरलेले तेल होते त्यातच आपण हे सर्व भाजून घ्यायचे आहेत. तर खड्या मसाल्यांमध्ये बघा मी जास्त काही घेतलेलं नाही आहे, कारण आपण गरम मसाल्याचाही इथे वेगळा वापर करणार आहोत. तुम्ही हवं तर हे स्किप केलात खडे मसाले घेणं तरीही चालेल. तर आता हा कांदाही त्यात घेऊया आणि कांदा थोडा मऊसूत होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचा आहे. तर पहिले दोन मिनटं कांदा परतल्यानंतर त्यात लसूण आणि आले हेही आता आपण घेऊयात भाजण्यासाठी. आणि आता मग हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित आपल्याला थोडे शिजवून घ्यायचे. ही जी आपण ग्रेव्ही बनवतो ना तीच आपल्याला व्यवस्थित शिजवून घेतली एकदा अशी छान, तर अगदी भाजी अगदी पटकन बनते. तर आता हा कांदा छान मऊ होईपर्यंत आपल्याला शिजू द्यायचा आहे. तर याच्यावर झाकण ठेवून एक दोन मिनटं ते दोन ते तीन मिनटं आपण शिजू देऊया. तर आता तीन मिनटं झालेली आहेत. कांदा पहा कलरही बदललेला आहे आणि छान आता मऊही झालेला आहे कांदा आणि आले लसूणही त्यात छान शिजलेले आहे. तर आता यात मिक्स करूया टमाटर, जे टमाटर आपण चिरून घेतले होते. आता टमाटरही आपल्याला शिजू द्यायचे आहेत. तर पुन्हा आपण झाकण ठेवून टमाटरलाही दोन ते तीन मिनटं शिजून घेऊयात. आता दोन मिनटानंतर चेक करूया टमाटरही शिजलं आहे का. तर टमाटरही आपले शिजलेले आहेत, छान मऊ झालेले आहेत, ते बघा तुम्हाला दिसतच असेल. अशा प्रकारे कांदा आणि टमाटर हे आपल्याला खूप व्यवस्थितरित्या इथे शिजून घ्यायचे आहे. आता यातच मी एक पाच सहा काजू मिक्स करते आहे, कारण की काजू किंवा तीळ हे असल्या भाजीमध्ये मिक्स केल्यामुळे ना ग्रेव्हीला एक छान दाटपणा येतो. काजू नसतील तर तुम्ही इथे एक चमचा सफेद तीळही उपयोग म्हणजे सफेद तीळही घेऊ शकता किंवा मग एक एक चमचा भोपळ्याच्या बियाचाही इथे वापर केला जातो. आता ह्याच्यामध्ये आपण सर्व मसाले मिक्स करणार आहोत. तर एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद घेतलेली आहे, मग पाव चमचा धने जिरे पावडर घेतलेली आहे, अगदी पाव चमचा लाल तिखट मिरची पावडरही घेतलेली आहे भाजीला छान कलर येण्यासाठी. तुम्ही हे मसाले तुमच्या आवडीप्रमाणे थोडे कमी जास्त करू शकता. तसंच मी इथे पाव चमचा गरम मसालाही घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ. तर आता हे सर्व पुन्हा एकत्र मिक्स करून हेही आपल्याला मसाले छान शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे आपण थोडेसे पाणी आता घेणार आहोत, कारण की आपले मसाले हे तेलामध्ये करपू नये म्हणून अगदी पाव कप किंवा पाव वाटी पाणी मी ह्यात मिश्रणात मिक्स केलेले आहे. आणि पुन्हा हे थोडे थोडा वेळ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे छान असं. कांदा आणि टमाटर तर ऑलरेडी आपले छान शिजलेले आहेत, म्हणून अगदी एकच मिनटं ह्याला झाकण ठेवून आपण जस्ट फक्त थोडंसं शिजवून घेणार आहोत. आणि एक मिनिटानंतर लगेचच आपण चेक करूया. पहा आता आपले हे जे जे मिश्रण आहे जे ग्रेव्हीसाठी आपण तयार केलेलं आहे छान मिक्स झाले आहेत मसाले. आता हे सर्व मिश्रण मी गॅसची फ्लेम आता इथे बंद केलेली आहे. हे मिश्रण थोडं थंड होऊ द्यायचे आहे आणि थंड झाल्यावर आपण हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर अगदी तीन चार मिनिटांनी हे मिश्रण आपले असे थंड होते, चांगले घट्टही झालेले आहे ते. आता आता हे मिक्सरला आपण बारीक वाटून घेऊया. तर पहा मिक्सरला वाटल्यानंतर अशी ही छान ग्रेव्ही आपली तयार झाली आहे. कलरही छान आलेला आहे आणि काजू आणि हे सर्व म्हणजे मिक्स केल्यामुळे एकदम दाट अशी आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. ही अशी ग्रेव्ही आपण आदल्या दिवशीही बनवून ठेवू शकतो. कधी जर पाहुणे येणार असतील आणि आपल्याला खूप घाई असेल तर अशी ग्रेव्ही बनवून ही फ्रीजमध्ये जर स्टोअर केली तर तीन चार दिवस तर ही ग्रेव्ही खूप छान राहते आणि आपण एकदम पटकन अशी कुठलीही पनीर किंवा मटर पनीरची भाजी बनवू शकतो. तर आता शेवटची स्टेप म्हणजे फोडणी. त्यासाठी इथे घेतलेले आहे जवळजवळ दोन चमचे तेल आणि त्यात फक्त आता मी दोन तेजपत्तेच घेते आहे, कारण बाकी सगळं ऑलरेडी आपल्या मसाल्यांमध्ये आहे. त्यामुळे फोडणीसाठी इथे वेगळं कांदा वगैरे आपल्याला काहीही घ्यायचं नाही आहे. फक्त तेल थोडेसे गरम झाले की जी आपली वाटलेली ग्रेव्ही आहे ती आपण सर्व या तेलामध्ये काढून घेऊयात. आणि मग ही ग्रेव्ही तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि कारण ग्रेव्ही आता आपले ही ग्रेव्ही अगोदरच शिजलेली आहे, यातले जे जिन्नस आहेत ते चांगल्यापैकी शिजलेले आहेत, म्हणून आता ह्या ग्रेव्हीला आपल्याला काही वेगळं शिजवत ठेवण्याची वगैरे गरज नाही. पण तेलामध्ये एक छान परतून घेतल्यामुळे आपल्या भाजीला छान कलर येईल. आणि आता मग यात मिक्स करायचे आहेत मटार. तर जवळजवळ एक वाटी इथे मी मटार घेतलेले आहेत आणि हे फ्रोझन मटार आहेत, तर त्यामुळे ह्याला एकदम एका मिनटातच ते शिजून होतील. जर तुम्ही फ्रेश मटार घ्याल तर त्याला तुम्हाला एक थोडं दोन ते तीन मिनटं तरी शिजू द्यावं लागेल. तर जसं आपल्याला ग्रेव्हीमध्ये पाणी हवं आहे तसं आपण पाणी ॲड करूया. तर जे मिश्र म्हणजे मिक्सरमध्ये जे पाणी होतं तेच मी मग चटणी सगळी पुसून ते पाणी ह्यात ॲड केलेलं आहे. ग्रेव्हीला आपल्या मस्त कलर आलेला आहे आणि अगदी या स्टेजला आता आपल्याला मीठही घालायचे आहे, कारण सुरुवातीलाही आपण जेव्हा कांदा आणि टमाटर भाजत होतो तेव्हाही मीठ टाकलेले. आता यावेळेलाही म्हणजे चवीपुरते तुम्ही मीठ इथे ॲड करा आणि पुन्हा आपण झाकण ठेवून एक उकळी या मिश्रणाला येऊ देऊया.
तर पहा, छान आता उकळीही आलेली आहे. आपली ग्रेव्ही मस्त दाट ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि त्यातले जे मटार आहेत तेही आता शिजून निघालेले आहेत छान. तर आता आपण यात ॲड करणार आहोत जवळजवळ पाव वाटी दही. आणि आता दही यासाठी, कारण दही किंवा हे जे एक फ्रेश क्रीम किंवा ती मलई, तुम्ही इथे मलई घेऊ शकता. हे पदार्थ ह्या अशा ग्रेव्हीमध्ये ॲड केल्यानंतर त्याला एक स्मूथपणा येतो. जसं तुम्ही हॉटेलमध्ये जी ग्रेव्ही खाता, जी भाजी, त्यालाही याच्याचमुळे एक स्मूथ असं ते हे येतं आणि ती ग्रेव्ही खूप छान लागते. तर याच्यामध्ये तुम्ही जसे मी म्हटलं, मी इथे दह्याचा वापर केलेला आहे, आपण फ्रेश क्रीमचाही वापर करू शकतो. आणि आता बस आपले जे त पनीर होते ते ह्या भाजीमध्ये सगळे मिक्स करून घेऊयात. आणि मग पनीर टाकल्यानंतरही भाजीला बस थोडंसं परतून घेऊया आणि शेवटी घालूया कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथीमुळेही आपल्या भाजीला एक छान असा फ्लेवर येतो. आणि बस आता हे सर्व जिन्नस एकदा एकत्र करून अगदी चार ते पाच सेकंद आपण झाकण ठेवून वाफ देऊया. तर पहा, मस्त हॉटेल स्टाईल matar paneer ready आहे. एकदम छान ग्रेव्हीही छान झालेली आहे. गॅसची फ्लेम मी आता बंद केलेली आहे. छान कलरही आलेला आहे, पनीरही त्यात मस्त दिसत आहेत. आणि पहा, तुम्हाला मी अगदी जवळून दाखवते, पनीरलाही छान तो कलर आपल्या ग्रेव्हीचा झालेला आहे मस्त. तर इथे आपली मटर पनीर खाण्यासाठी रेडी आहे. अगदी पराठ्याबरोबर खाऊ शकतो, पुरीबरोबर खाऊ शकतो, भाकरी चपाती याच्याबरोबरही खाऊ शकतो. खूप छान अशी ही घरच्या घरी हॉटेल स्टाईल आपली मटर पनीर आपण बनवू शकतो. तर मग आजचा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.